बर का.
वस्तू वस्तू घे राजेश, चल पुढे घे.
चला भाऊ.
घे पुढं. ए बांधना त्याला तिकडं मधी बांधना, बांध मधी. ए, बांध तिकडं. ए पुढे घे ना, वासर जरा गाड्या सांगा तुम्हाला तीसला देऊन टाकू ना. तुम्ही सांगता ना पंचेचाळीसला, तुम्हाला तीसला देऊन टाकू. <coughs> रात दिवस त्याच क्षेत्रात आहे. गोरे ऐंशी हजाराला मागून राहिले.
हा
हिशोबाने सांगा तुम्ही, देऊन टाकू. म्हणजे जी किंमत आहे ती किंमत लावून इकडे तिकडे केलं ना होऊन जातं.
हा
रोखी रे घ्या, पहिले कोण टाका.
ते असं आम्हाला जमत नाही ते.
काय म्हणता शेठ, काही दिवसानंतर आले.
या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
काय चालू आहे का व्यवहार चालू आहे का?
हा व्यवहार चालू आहे ना.
करा करा.
ते पन्नास हजार वरून बोलतात, त्यांचा बैल आहे.
एकच आहे म्हटलं, दोन आहे का?
हा पुढे घ्या. ए, हो दोन नाही ना. माप किती वासरांना पाहिलं का तुम्ही?
चांगले वासरू, चांगले वासरू, चांगले. कोणतं गाव घेणाऱ्यांचं घेणाऱ्यांचं नाव गाव
माप बघा, माप ते जाऊ द्या पाहिजे, माप बघा. ते याचे
म्हणजे घाटावरचे आहे का?
बाणगाव, हा नांदगाव साईड.
हा, आपलं बांधगाव नांदगाव ठाकरी.
हा
काही विषय नाही. धनगर समाजाचे मराठे.
नाही मराठी.
काय नाव?
रमेश पवार. ते मागे ते उत्तम पवारांचं नाही पहिलं.
त्या त्या हा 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 बरोबर. पवार दादा आलेले आणि त्यांना मनापासून वासरू पटलेले,
हा
ए बरोबर.
ते घेणार आहे. फक्त अनवर शेटने आता व्यवहार करून घ्यायचा आहे सकाळी सकाळी.
करून घ्यायला पाहिजे.
आपले शेठ आलेले. शेठ या इकडे जरा. हे फार दिवसापासून आलेले, एकदम सच्चे माणसं आहे. नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा आपलं.
दादा देवराव भोजने. भोजने साहेब आहे, दादा भोजने, एकदम इमानदार माणसं.
दा दादा भोजने. हा
आपले बैल भरपूर नेले त्यांनी लॉकडाऊन मध्ये.
हा
हा, आताही आलेले, त्यांनी बैलच घ्यायचे आता त्यांना.
त्यांना चार बैल मागू राहिले ते देणार आहे त्यांना, काही विषय नाही.
चार बैल मागून आले का? दिले त्यांना चार बैल. चला दादा, पवार दादा बोला.
झालं एक हजार.
कितला बोलणार? किती बोलले? बैल देऊन एकवीस हजार. शेठ तुम्ही किती बोलले?
त्यांचे जोडीदार पन्नास बोलले, मी
जोडीदार काय ते इडले जोडीदार आणि ते काय ते
म्हणजे एक बैल देऊन पन्नास.
त्यांनी पन्नास सांगितले. हा आणि मी सत्तर सांगितले होते.
अरे बाप, कस काय बसल बुवा आता बजेट रेंजच्या बाहेर झालं तुमचं दोघांचं बी.
त्याच्यामुळे सांगू राहिलो मी त्यांना.
हो काय म्हणला माणूस, काय बोलणार आहे?
मी म्हणलं बस कुठं थांबला का पाहतो इकडं कुठला ना मग पैसे आपल्याला द्यायचे शेठ असं नाही का?
कुठे आहे तो? असं आहे ना शेठ, हे बघा
नाही
कसं
बरं सल्ला करा.
जाऊ द्या हो. दोन हजार मुडी द्या म्हणल्या वा ठोका.
नाही, तीस तीस हजार देऊन टाकेल आता
थांबा थोडस थांबा, त्याचा सल्ला करू द्या.
आणि शेठ ठोक तू याचे.
तीस देऊन टाकेल. नाही, तीस देऊन टाकेल बरोबर समजा.
काय म्हणता मग? अरे बोला नेमकं, गिरेक सोडत नाही मी.
नाही, नेमकं सांगितलं आता मग. नाही, नाही. आता नेमकं सांगितलं तीस हजार शेवट फायनल आता.
वा बरं किती देता शेवटचं? चाळीस
नाही, फायनल आता, याच्यावर नाही अपेक्षा.
पस्तीस वर, पस्तीस वर होत
नाही नाही, जा.
या गोर गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
सांग बत्तीस हजार ठोक.
ए पुढे घे ना, तिथं कशाला थांबतो?
मोकळी रे वासर.
एक आड एक पुढे घे ना, हो दे पुढं हाकल विकास. त्या या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे. त्यांचे बैल देऊन बत्तीस तेहतीस, एकच बैल आहे, बैल देऊन बत्तीस तेहतीस सांगताय, आपण चाळीस सांगितले.
एकच बैल आहे. बत्तीस तेहतीस काय सांग.
आणि सर्वांना कळून चुकलेलं आहे व्यवहार कुठे होणार आहे असं सर्वांना कळलेलं आहे.
बरोबर.
हा नाही तर असं करा दादा, तुमचा बैल विकून टाका, ऐंशी हजारला गोरे घेऊन टाका, जा ऐंशीलाच ताप मारतो, बैल विकून टाका.
अहो त्या विकतात मग तुम्ही काय देता?
तुम्ही म्हणता ना पन्नास हजारला बैल विकतो, हा तुम्ही काय बोलता पंचेचाळीस पन्नासला बैल विकवतो.
हा पण ते आता इकत नाही ना आमच्याकडून तो.
तीसला तुम्ही वापस ठेवून घ्या हो. नाही नाही त्याच वर विकता मग त्या विकी टाकतात ना.
जा तीस हजार देत करून आणि जा दे मग.
अरे पुढे घे पुढे घे पुढे घे. सांगितले होते त्यांचा एक बैल आहे, बैल देऊन त्यांनी ए हळू राहू दे, वासरे बी लई मापाचे हो. आणि त्यांचा बैल देऊन त्यांनी बत्तीस तेहतीस हजार केलेले आहे.
बत्तीस तेहतीस हजार केले.
आपण फायनल चाळीस हजार सांगितलेले.
चाळीस हजार सांगितलं.
हा व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहार करणार आहे, व्यवहार मोडत नाही मी.
अजिबात नाही.
हा ते बांधगाव टाकायचे, नांदगाव साईड.
त्या बैल देखा लावून
आणि आदात बच्चे, दादा का बच्चाचे
क्वालिटी पहा मित्रांनो.
बघा,
ए पण चला रे.
दोघं बी आदात बच्चे. ते म्हणता आमचा बैल पंचेचाळीस ला एकावन्न, पंचेचाळीस आणि बत्तीस तेहतीस म्हणजे दोन कमी ऐंशी, तीन कमी ऐंशी असं चालू आहे त्यांचं. हा हात सोडा तुम्ही,
पण एकवीस हजार फायनल देऊन टाकू.
तुम्ही दोन बैल नाही देते, एकच देते, दोन घेऊन राहिले.
नाही एकच देऊ राहिलो बाबा, आपला बैल तसाच आहे ना, जर तुमचे गोरे म्हणतात तसं आपला बैल आहे ना.
हा बरं बैल विकून टाका तुमचा, जाऊ द्या, रोखीने घ्या, या इकडं.
बैल आमच्याकडून एकच नाही. एकवीस हजार देऊन टाकू.
पन्नास म्हणता तुम्ही, तुम्ही सल्ला घ्या त्यांचा, सल्ला सल्ला तर घ्या, तिकडे सल्ला तर घ्या तुम्ही.
नाही पन्नास नाही नाही याच्यावर नाही काय आपल्या.
तुमच्या बैलाची किंमत तुमच्या मनात धरून घ्या.
हा आम्ही तेवढ्याच काय मग असं धरायला.
कितीला बैल विकतो असं?
या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे, एकवीस पंचवीस वरून सांगताय ते, सांगू द्या काय हरकत नाही, तो कमी मागतो तोच घेतो.
व्यवहार चालू आहे. हा तोच घेतो.
त्यांना पासष्ट हजार सांगितले, त्यांचा एक बैल आहे, हा पासष्ट हजार सांगितलेले.
पासष्ट हजार. एक बैल आहे का?
भाऊ आता आदात बच्चे पुढे घे, बच्चे पुढे घे, बच्चे घे राजेश, चल पुढे घे, चला भाऊ.
आदत बच्चे.
ए बांधना त्याला तिकडं, मधी बांधना, बांध मधी, बांध तिकडं. ए पुढे घे ना, वासर जरा भाडा सांगा तुम्ही. एक्क्याऐंशी हजार सांगा, नाव सांगा तुमचं. जरा जरा
रमेश पुंजाबा पवार.
तिकडे सांगा कॅमेरा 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 तिकडे पहा, तिकडे सांगा.
बरं नीट कर.
हा इकडेच पहा. हा सांगा नाव सांगा.
रमेश पुंजाबा पवार.
कोणत्या गावाचे?
टाकळी
टाकळी टाकळी.
टाकळीचे का?
टाकळी टाकळी टाकळीचे.
हा
शेट कसं झालं वर?
त्यांचे त्यांचा एक बैल घेतला आणि एकोणचाळीस हजार रुपये घेतलेले.
हा एकोणचाळीस हजार
अडतीस हजार.
हा
अडतीस.
ही जोड दिली.
नाही नाही दादा, ते ताप
नाही नाही नाही
अ शेट शेट
मारले फक्त तिला बोलू टायमाला
अड अडतीस हजार.
अडवतीस अडवतीस अडवतीस. हा ऐका अडवतीस
होणार नाही.
अडतीसच
बरं जाऊ द्या,
अडवतीस
आहे.
मान्य आहे का तुम्हाला?
अडवतीस अडवतीस
अडतीस मध्ये मान्य जाऊ द्या जाऊ द्या अडतीस.
चाळीस वर बी होत नाही.
अडवतीस शेट ऐका अडवतीस झाला व्यवहार झाला.
अडतीस. हा
अडवतीस.
बैल करा ना असे.
हा अडवतीस.
अडतीस झाले म्हणजे झाले.
दिल्या घरी सुखी राहता.
त्यांच्या बैल घेऊन अडतीस
दिले दा बोनी टायमाला त्यांचे बैल घेऊ.
हा,
एक बैल घेतला ना अडतीस हजार रुपये घेतले.
अडतीस हजार घेतले का?
हो.
अडतीस अडतीस.
घे पैसे मोजून घे, गाडी लावून दे त्यांना.
हा.
घे माग बांधते ना, सात सोडून आण.
शेटे जोडता काय?
हे पुढे घे वासर, घे जाऊ दे पुढं.
नाही शेट नाही एवढी शपथ
हा?
शेटवाली शपथ.
मग नाही, पुन्हा आपल्याला करलेत ना आपण.
काही वांधा नाही ना.
आम्ही बी सांगत नाही पंचेचाळीस त्रेचाळीस ना भावला
नाही, तुम्ही नका म्हणू मग.
तुम्ही नका म्हणा का बोल, पण मग वासर तुम्ही
हा, वासर
युट्यूब वाले का?
म्हणशात.
फुटबॉल सारखा इकाले पाहिजे तुम्हाला डायरेक्ट.
ओढ असा हाकल ते गात ते
हो,
गात गात ते गात.
वर मागून वर जरा.
शेट कितीच्या भावाने मागताय?
ते तीसच्या भावान मागताय.
तीसच्या का?
हा, आपण त्रेचाळीसचा भावान सांगितलं.
त्रेचाळीसच्या भावाने का? थोडा थोडा
पण नंबर एक क्वालिटी वासरांना.
हा ना, क्वालिटी आहे ना. बघा मित्रांनो, क्वालिटी.
हाकल आता.
एक एकाचे.
हाकल. तुम्ही फायनल कसं तुम्हीच सांगितलं.
बघा मित्रांनो, क्वालिटी.
आपण करले तर ना, काही वांदा नाही ना. तुम्ही सांगितलं मला की एवढा ना केली. जाऊ दे, एकतीस भाव. तुम्ही रोजवाला आहेत नाही नाही कपोनी ना भाव करणार. तुम्ही रोजवाला आहेत.
मधल्याचं काय होईल? सिंगलचं होईल का?
मग मग
मग बदलेल्या यावर होईल का बैल? मग.
मग मग जाऊ दे का मग होईल ना.
पुढं ओढा.
बरं का, वस्तू ही वस्तू.
शेट, आपला संपर्क सांगा ना.
मी समाधान चौधरी. आपला फोन नंबर एकोणऐंशी बहात्तर नव्वद ब्याण्णव सतरा.
ठीक आहे.
नाही. नाही.
याचा काय होईल शेटचा?
हम्म. हम्म.
या जोडीचा काय होईल?
कोणाचं? यांचं दोघांचं त्यांचे एक्क्याण्णव हजार.
जोडीचा हम्म. एक्क्याण्णव हजार रुपये. आदात बच्चे. हा किती आहे दाताला?
तो बी आता ते.
आदत आहे का?
हम्म.
क्वालिटी बघा मित्रांनो, माप पण बघा.
वासरू लागते.